नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काल वर्षाचा पहिला दिवस होता, त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं होतं की टीका करणारी किंवा नकारात्मक असलेला कुठला Video नको करायला. आणि आज बघा नेमकं तीच वेळ आली. आता मी तुम्हाला जो फोटो दाखवतोय, आम्ही थंबनेलला पण वापरला होता. मला अपेक्षा होती की हा फोटो, हे छायाचित्र सगळ्या वर्तमानपत्रांनी मराठी पहिल्या पानावर छापायला पाहिजे होतं. सगळ्यात मोठी, सगळ्यात आश्वासक, सगळ्यात सकारात्मक, सगळ्यात सुंदर अशी ही घटना आहे. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 77 वर्षांनी पहिल्यांदा गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्लीमधल्या या गावामध्ये बस, ST बस धावलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याला हिरवी झेंडी दाखवलेली आहे आणि दुसऱ्या छायाचित्रात मुख्यमंत्री एका बाजू दुसऱ्या एका प्रवाशाबरोबर बसलेले तुम्हाला दिसत आहे. ही घटना यांना महत्त्वाची वाटत नाही. मी जुनं सांगत नाही तुम्हाला, वारंवार आमच्यावरती टीका होती, तुम्ही कशामुळे राष्ट्रवादीवरती, त्या उद्धव ठाकरेवरती आणि राहुल गांधीवर टीका करता म्हणून. आज ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांनी, ह्या बदमाशांनी ह्याचं उत्तर द्यावं की सलग 15 वर्ष 1999 ते 2014 या कालखंडामध्ये Congress आणि राष्ट्रवादीची सत्ता असताना राष्ट्रवादीकडे गृह खातं होतं. महाविकास आघाडीच्या काळातही राष्ट्रवादीकडे गृह खातं होतं. मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला 2004ला आमदार जास्त असताना, पण गृहमंत्री पद सोडलेलं नव्हतं. त्या राष्ट्रवादीला आज तागायत हे प्रत्यक्ष जे चित्र दिसतंय ते त्यांना का नाही दाखवता आलं? या गडचिरोली भागामध्ये RR पाटलांनीच ती संकल्पना वापरली होती ना. RR पाटीलने सक्त पावलं उचलू असं सांगितलं होतं ना. मग ह्या गडचिरोलीमध्ये सर्वसामान्य नागरिकांची इतकी अपेक्षा होती की बाकीच्या लोकांसारखे त्यांना रस्ते मिळावे आणि त्या रस्त्यावरून ST धावावी. ही अपेक्षा पूर्ण करायला 1 जानेवारी 2025 उजाडावं लागलं. आणि ज्या मुख्यमंत्र्याला तुम्ही वारंवार काय ट्रोल केलं, त्याच्या जातीवरून, त्याच्या शारीरिक ह्याच्यावरून, त्याच्या कुटुंबावरून, आरक्षण मागतोय तुझी बायको नाही अशी घाणेरडे वक्तव्य करणाऱ्या हरामखोरांनो, तुम्हाला लाज नाही वाटली की गेल्या 77 वर्षामध्ये या गावामध्ये साधी ST नाही धावली आणि आत्ता अशाच काळात गृहमंत्रालय तुमच्याकडे होतं, राष्ट्रवादीकडे. किमान एवढी अपेक्षा होती. आत्ता आज हा फोटो, हे छायाचित्र सगळ्या वर्तमानपत्रांनी पहिल्या पानावर छापायला पाहिजे होतं. मी जे प्रमुख आज सकाळी वर्तमानपत्र बघितले, जे मी विकत घेतो, त्यांनी ही बातमी पहिल्या पानावर छापलेली नाही. एकाने आतमध्ये छापली, फोटो छापलेला नाही, आणि दुसऱ्याने आतमध्ये छापली, फोटो छापला, पण दुसरा कार्यक्रमाचा फोटो छापला, पण या STचा फोटो छापलेला नाही. ही मानसिकता आहे. आम्ही जे म्हणतो ना, आणि अर्बन नक्षल ही संज्ञा कोणी वापरलेली आहे? केंद्रामध्ये तेव्हा UPAचं सरकार होतं, चिदंबरम तेव्हा मंत्री होते, त्यांच्या तोंडचे वाक्य सुशील कुमार शिंदे, चिदंबरम, Maharashtra मध्ये RR Patil.
या सगळ्या अर्बन नक्षलींचं नक्षलवाद, त्याला सपोर्ट करणारे अर्बन नक्षल, त्याला सपोर्ट करणारे म्हणजे पाठिंबा देणारे तथाकथित लिब्रांडू विद्वान पत्रकार, पाकिट पत्रकार, कशाचं तुम्ही कौतुक करत होते आत्तापर्यंत? कट्टर नक्षलवादी असलेला मिलिंद तेलतुंबडे पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये खात्मा झाला त्याचा, तर कुणी गळे काढले होते? त्याचा भाऊ असलेला आनंद तेलतुंबडे, की जो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नात जावाई आहे, त्याला तुरुंगात घातल्याच्या नंतर कोणी छाती पिटली होती? आज तो जामिनावरती बाहेर आहे. हे सगळे ह्याला पाठिंबा देणारे, किंवा मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. राष्ट्रवादीकडे गृह मंत्रालय होतं आणि दुसरीकडून राष्ट्रवादीच्या पुठ्ठ्याखाली जे असलेलं यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक प्रतिष्ठान आहे, त्यांच्या वतीनं कोणाचे कौतुक आणि कोणाचे कार्यक्रम केले गेले? कबीर कला मंचचे. सचिन माळी आणि शीतल साठे, ते जे नवरा बायको आहेत ना, त्यांचे कौतुक करतात हे फालतू सारखे, किंवा तो कोबाड गांधी, सगळे बघा तुम्ही त्याच्यातले एक एक सगळे हे अर्बन नक्षल बघा. ते JN Saibaba, ज्याचा नंतर काय आता मृत्यू झाला, त्यांना जामीन कसा नाही मिळाला, मिळाल्याच्या नंतर कौतुक करणारे हे सगळे लोक आहेत. या सगळ्यांना म्हणजे नक्षलवाद, त्याला पाठिंबा देणारे हे अर्बन नक्षल, त्याच्या सगळा पुरस्कार करणारे हे सगळे तथाकथित विचारवंत, या सगळ्यांचे कौतुक कोण करत होतं? आणि ह्या कौतुकाच्या बातम्या तुम्हाला पहिल्या पानावर छापा वाटल्या. आणि आज त्या गडचिरोलीमधल्या एटापल्ली त्या भागातल्या त्या एका गावामध्ये पहिल्यांदा ST धावली याची बातमी तुम्हाला पहिल्या पानावर नाही छापा वाटली. ही विकृत मानसिकता आम्ही जी म्हणतो ना, ती ही मानसिकता आहे. जेव्हा तुम्हाला मिलिंद तेलतुंबडेचा खात्मा झाला तेव्हा गळा तुम्हाला छाती पिटून रडता आलं, तर मग शेकडो नागरिक, अक्षरशः हजारो नागरिक या दहशतवादी, या नक्षलवाद्यांच्या याच्यामध्ये मारल्या गेले तेव्हा तुम्हाला, किंवा पोलिसांवर जेव्हा जेव्हा हल्ले झाले किंवा जेव्हा जेव्हा सुरक्षा रक्षकांचे प्राण गेले तेव्हा नाही तुम्हाला गळे काढा वाटले. ही जी विकृती आहे ना, ही आहे. ह्याच्यामध्ये आम्ही पक्षीय तर पूर्णपणे बाजूला ठेवतो. तुमचं सरकार होतं ना, RR Patil कुणाचे होते? ते गृहमंत्री होते ना, त्यांनी घोषणा केली होती ना गडचिरोली जिल्हा पूर्णपणे नक्षलवाद मुक्त कसा करू म्हणून. काय झालं त्याचं? त्याच्यानंतरच्या काळामध्ये जे जे गृहमंत्री राष्ट्रवादीकडून झाले त्यांनी काय केलं? अगदी विदर्भातले पण गृहमंत्री होते ना राष्ट्रवादीचे, जे नंतर तुरुंगात गेले होते. ही तुमची उज्ज्वल कारकीर्द. आणि तुम्ही ज्या नेत्याला आरक्षण मागतो तुझी बायको नाही अशा घाणेरड्या वाक्याने ट्रोल केलं होतं, तो नेता आज त्याच गडचिरोलीमध्ये त्याच नक्षलवाद्यांचा बिमोड करून तिथे ST जी चाललेली आहे त्या ST मध्ये स्वतः बसून सर्वसामान्य लोकांबरोबर प्रवास करतोय. दखल नाही घ्या वाटली तुम्हाला या गोष्टीची?
पक्षीय द्वेष किती पातळीवरती पोहोचलाय बघा. आत्ता एखादं कुठलंही सरकार स्थापन झाल्याच्या नंतर 100 दिवस त्या सरकारवरती टीका करू नये हे जे शहाणपण शिकवत होते ते सगळे हे बदमाश लिब्रांडू पत्रकार आज या सरकारनी 1 जानेवारी 2025ला जी ही अतिशय चांगली अशी म्हणजे प्रत्यक्ष त्यांचं जे धोरण आहे आणि ते प्रत्यक्ष अंमलामध्ये आलं, झिरो टॉलरन्स, गडचिरोली भागातला किंवा त्या पूर्णपणे पूर्व विदर्भातला दहशतवाद, हे जे अर्बन नक्षल किंवा नक्षलवाद समजा, या नक्षलवादावरती नियंत्रण आणायचं फार मोठं काम आत्ता महायुती सत्तेवर आली तेव्हा सुद्धा आणि त्याच्यानंतर आता हे पुढचं हे नवीन शासन आलं त्याच्यानंतर सुद्धा हे जेव्हा चालू आहे तेव्हा त्याच्या बातम्या ठळकपणे द्याव्यात असं नाही वाटलं तुम्हाला? कुठेतरी अपघात झाला, देवयात्रेला काय धर्म यात्रेला लोक गेले होते तेव्हा कशी अशी बातमी पहिल्या पानावर छापली. आज कोंडी कशी झाली होती 9 वर्षाच्या स्वागताला, सगळ्या नकारात्मक बातम्या तुम्हाला छापायच्यात. तुम्हाला हे नाही दिसलं या 1 जानेवारीला काय घडलं ते? ही जी मानसिकता आहे ना, आमचा जो आक्षेप आहे ना सगळ्यात मोठा या मानसिकतेला आहे. आणि मी तुम्हा सर्वसामान्य लोकांना लाख लाख धन्यवाद देतो, तुम्ही यांच्या झपटमध्ये आला नाहीत. ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये तुम्ही मतदान दिलं, मी परत पुन्हा जागांच्या बाबतीत बोलत नाहीये, टक्केवारी मतं जी प्रचंड प्रमाणामध्ये तुम्ही महायुतीच्या बाजूने उभी केलीत ना, ते तुम्ही दिलेलं मतदान ह्या सकारात्मक गोष्टींना आहे. सगळा जातीवादी, विषारी, विखारी असा प्रचार असताना सुद्धा तुम्ही सर्वसामान्य नागरिक, जनता, मतदार हे या विषारी याला बळी पडले नाहीत. जे विकासाचे प्रकल्प राबवले गेले होते आणि पुढेही भविष्यात राबवताना दिसत आहेत त्या सगळ्याला तुम्ही दिलेलं मतदान आहे. समृद्धी महामार्गाच्या विरोधामध्ये बातम्या लावणारे कोण होते तपासून पहा जरा. नेमकं त्याच काळामध्ये तुम्हाला त्या समृद्धी महामार्गावर अपराध कसे झाले, गाड्या कशा घसरायला लागल्यात, काय अपघात कसे होत आहेत, पूल कसा कोसळला, ते तर खरं तर महायुतीच्या काळात, महाविकास आघाडीच्या काळात झालेलं होतं. वाशिम जवळ तो जो पूल कोसळला होता ते. आणि तुम्ही कोणावर टीका केली होती तेव्हा? देवेंद्र फडणवीस सरकारवरती आणि देवेंद्र फडणवीसवर व्यक्तिशः, आणि त्यांचं स्वप्न होतं हे. आज त्या समृद्धी महामार्गाचा सगळ्यात जास्त उपयोग कसा केला जातो आहे, कसा फायदा आहे, कसं तातडीने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचता येत आहे. अगदी आत्ता सुद्धा मी तुम्हाला सांगतो, निवडणुकीच्या काळामध्ये शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा कसा विरोध आहे, शेतकऱ्यांवर कसा वरवंटा फिरवला जात आहे, सगळ्या सगळ्या बातम्या करून झाल्या.
सरकार स्थापन झाल्याच्या नंतर देवेंद्रजींच्या पहिल्या वक्तव्यामध्ये जेव्हा शक्तिपीठ महामार्गाचा उल्लेख आला तेव्हा सगळ्यांनी घाणेरड्या पोस्ट सोशल मीडियावर टाकल्या की बघा यांचा अजेंडा कसा आहे ते. त्यांनी स्पष्ट सांगितलं, ज्या शेतकऱ्यांचा विरोध आहे त्यांना त्या संदर्भामध्ये मनवायचं काम केलं जाईल, तेव्हा त्यांची समजूत काढली जाईल किंवा त्यांचा विरोध काय समजून घेता येईल. तोपर्यंत हा मार्ग नागपूरपासून निघून तासगावच्या जवळ पुणे बेंगलोर जो ग्रीन रोड आहे तिथे जोडला जाईल. आणि हे म्हणतात त्याच्यात कटकारस्थान आहे. विकासाची जी कामं धडाक्यानं होत आहेत त्याचे लाभ दिसत आहेत, त्याच्यामधून परतावा सुरू झालेला आहे. गडकरींसारख्यांचा तर दावा आहे की आम्हाला परवानगी जर शेअर बाजाराने दिली तर आम्ही या प्रकल्पांसाठी रोखे उभारू, मी तुम्हाला परतावा द्यायला तयार आहे त्याचा बँकेपेक्षा जास्त, कारण की त्याचा तसा फायदा मिळतो आहे. ही जी मानसिकता आहे ना ही लक्षात घ्या आणि ही अशीच राहणार आहे, कारण की यांचा पूर्णपणे राजकीयदृष्ट्या निपात झालेला आहे. या गडचिरोलीतल्या अतिशय सुंदर अशा ह्या सकारात्मक घटनेची त्याच्यावरची उसंतवाणी. गडचिरोलीत आहे एटापल्ली, नव्हती धावली बस तिथे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आनंदाची अशी बातमी ये. स्वतः मुख्यमंत्री निघे प्रवासाला, संगे प्रवाशाला घेऊन या. नक्षलींचा केला पुरता बिमोड, घाव बिनतोड वर्मावरी. पाहून या दृश्य खुश हो जनता, मिटली ती चिंता प्रवासाची. वेठीला धरले होते जे जगणे, तिथे मुक्त गाणे ओठांवरी. कांत म्हणे चारा नक्षलींना धूळ, उपटा समूळ विषवल्ली, उपटा समूळ विषवल्ली. ही विषवल्ली समूळ उपटायची गरज आहे. त्या दृष्टीनं केंद्र सरकार आणि राज्य सरकार धडाक्यानं पावलं उचलतं, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ह्या सगळ्या लिब्रांडूंनी लक्षात घ्यायला पाहिजे की लोक हे विकासाच्या बाजूनं आहेत. ज्या ज्या ठिकाणी काही सकारात्मक घडतं आहे ते आता आजकाल ह्या सोशल मीडिया आणि बाकीच्या गोष्टीमुळे लोकांपर्यंत पोहोचतं. तुमच्या हातामध्ये असलेल्या मुठभर माध्यमांमध्ये तुम्ही कितीही शेण टाकलं तरी त्यांना काही फरक पडत नाही, किती घाण केली तरी काही फरक पडत नाही. तुमचा जे हे फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श पसरवण्याचे जे धंदे आहेत ना, ते जे तुमचे महान पत्रकार म्हणतात ना, तुणतुणं वाजवतात ना, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, त्यांना सर्वसामान्य जनतेने मतदानातून आणि ह्या कृतीतून प्रत्यक्ष सांगून दिलेले की तुम्ही स्वतःच आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहात, की जे लोकशाही आहे विरोधी आहेत, जे संविधान विरोधी आहेत, जे देशद्रोही आहेत, जे हिंदू विरोधी आहेत. आज शासनाने हे अतिशय चांगलं पाऊल घेतलेलं आहे. काही जणांनी उपवासानं म्हणलं होतं ना की मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीचा पालकमंत्री होऊन दाखवा, खरंच होऊन दाखवावं, आणि खरंच त्याची गरज पण नाही, त्यांनी प्रत्यक्ष कृतीच करून दाखवलेली आहे की या ठिकाणी नक्षलवादाचा संपूर्णतः बिमोड करण्याची जी काही योजना सुरू झालेली त्याची फळं दिसत आहेत. यासाठी शासनाचं अभिनंदन. सर्वसामान्य जनतेने सुद्धा हे ओळखावं, त्या पद्धतीने त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.